नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. आज आपण दहिवडी येथील शिवम रमेश डोंबे यांच्याकडे आलेलो आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कार्यकारी सहाय्यकपदी त्यांची निवड झालेली आहे. शिपायाचा मुलगा, एका पिग्मी एजंटचा मुलगा आज बृहन्मुंबई महानगरपालिकेत कार्यकारी अधिकारी झालेला आहे, सहाय्यक झालेला आहे. खरोखर सर्वांना एक प्रेरणादायक त्यांचा प्रवास ठरलेला आहे. कसा प्रवास झाला हे आता आपण शिवमकडून आणि त्यांच्या बहिणीकडून जाणून घेऊया. शिवम, सर्वप्रथम तुझं अभिनंदन. आणि ज्यावेळी तुला हा यशाचा हातात निकाल आला त्यावेळी तुला काय वाटलं?
धन्यवाद सर. मी क कंबाईनच्या मेनसाठीची तयारी करत होतो. मित्रांचे फोन येऊ लागले, जवळजवळ तीस एक फोन आले मित्रांचे. नंतर म्हटलं नाही का असं धाकधूक होऊ लागले की बाबा एवढे अचानक फोन कशामुळे एवढे. एका मित्राचा कॉल रिसिव्ह केला, विचारलं की बाबा काय झालं विषय, एवढे फोन येतात काय? तर तो मला म्हणाला की अरे तुला बाबा कळालं का, मला एक आनंदाची बातमी, तुझं महा बृहन्मुंबई महानगरपालिकेत सिलेक्शन झाले कार्यकारी सहाय्यक पदाला. तेव्हा असं झालं की हृदयातली धडक म्हणजे हृदयाचे ठोके अजूनच वाढले. असं वाटले की बाबा नाही का आपण एवढे जे अडीच तीन वर्ष जे आपण किंवा तीन साडेतीन वर्ष जे आपण प्रवास करत आलोय त्या प्रवासाला कुठेतरी एक पूर्णविराम मिळालाय. वडिलांचे कष्ट होते, आईचं स्वप्न होतं, बहिणीनं सुद्धा बऱ्यापैकी जे प्रोत्साहन दिले त्या प्रोत्साहनाला प्रत्येक ज्या व्यक्तीने माझ्याकडून अपेक्षा ठेवलेल्या त्या प्रत्येक अपेक्षेला पूर्णत्व मिळालेलं. डोळ्यातून आनंदाश्रू होते. आणि ती वेळ, तो दिवस नऊ एप्रिल I think, हा नऊ एप्रिलचाच तो दिवस होता. दुपारी बाराच्या आसपासची वेळ होती. तो दिवस, ती वेळ खूप भावनिक होती माझ्यासाठी आणि ती खूप स्पेशल आहे माझ्यासाठी. माझ्या आयुष्यातील नऊ एप्रिल हा दिवस खूप महत्वाचा आहे.
शिवम, एक सांगा की तुम्ही मगाच्यापासून म्हणत होता की नऊ एप्रिल हा माझा आनंदाचा दिवस आहे, तर काय कारण आहे त्या पाठीमागचा, रिपीट करण्यामागं तो तुमचा दिवस?
त्या दिवस म्हणजे नऊ एप्रिल हा नऊ एप्रिल दिवसाची जी प्रतिक्रिया होती ती काहीशी संमिश्र होती. कारण त्या दिवशी जो माझ्या आयुष्यात जो आनंद आलता, निकालाच्या रूपाने जो आनंद आलता, तो जो आपण शेअर करतो म्हणजे सगळ्यात जवळची जर व्यक्ती कोण असेल तर ती आई असते, म्हणजे नाही का आई असते. आई आई नाही आहे मला, मग ते भावना आपण कुठं प्रकट करणार, काय करणार, ह्या ह्यासाठी मी वडिलांना फोन लावलेला. वडिलांची पण पिग्मी चालू होती. बॅक ऑफ the mind असा विचार चालू होता की वडिलांनी जे आतापर्यंत आपल्यासाठी कष्ट केले त्या कष्टाचं फळ आहे किंवा त्या कष्टाचं चीज आपण केले, त्यासाठी त्यांना फोन लावला. वडिलांना पण खूप आनंद झाला.
त्यांची जी दररोज होणारी कष्टासाठी होणारी जी पायपीट होती ती कुठेतरी जाऊन थांबणार होती. अं, बहिणीचं बहिणीनं पण आपल्याकडून काही थोडेफार अपेक्षा लावले होते की बाबा आज अं, थोडे पुढे पुढे जाऊन माझा भाऊ काहीतरी करेल, अं, घराला एक कुठेतरी स्टॅबिलिटी मिळेल, त्यासाठी अं, कष्ट करेल तो. त्या कष्टाला आज फळ मिळाले आणि हा जो गेल्या काही वर्षाचा जो संघर्ष आहे तो ह्या ठिकाणी संपतोय संपला. त्याचा खूप आनंद वाटत होता. पण एखाद्या व्यक्तीची उणीव सुद्धा खूप भासत होती, जी माझी आई आहे. आणि खूप त्यासाठीच तो दिवस माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, एवढंच सांगतो.
शुभम, एक सांग, खरं तर अं, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा असतात, राज्यसेवा असेल, केंद्रीय लोकसेवा आयोग असेल किंवा सरळ सेवा, अशा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा का वळावा असं मनात आलं?
स्पर्धा परीक्षेकडे वळण्यामागचं खरं कारण म्हणजे माझी आई. आईनं म्हणजे बारावी पासआउट झाल्यानंतर सांगितले की बाबा तुला एक अधिकारी बनायचे. त्यानंतर आई गेल्यानंतर जे तिचं स्वप्न होतं ते एक उराशी बाळगलेलं मी. त्यानंतर वडिलांनी पण म्हणजे वडील अगोदर बँकेमध्ये शिपाई होते, त्यानंतर रिटायर झाल्यानंतर पिग्मी एजंट. म्हणजे म्हणजे शिपायाला जो समाजाकडे शिपायाकडे जो बघण्याचा दृष्टिकोन आहे तो मला बदलायचा होता. माझ्या वडिलांकडे बघण्याचा जो समाजाचा दृष्टिकोन आहे तो मला बदलायचा होता. आणि महत्त्वाचं असं की सरकारी नोकरीमुळे माणसाला एक फायनान्शियल स्टॅबिलिटी मिळते. म्हणजे कुठेतरी जाऊन तो वे वेल सेटल होतोय, त्याला व्यवस्थित म्हणजे प्रायव्हेट सारखं आयुष्यासारखे म्हणजे चढ उतार नाही काय ह्या म्हणजे एखादं महामारी आली नोकरीवरून काढलं काय नाही, एक प्रॉपर स्टॅबिलिटी भेटते आयुष्याला. आणि समाजात जी रिस्पेक्ट आहे एक आपण म्हणजे नाही काय प्रत्येक माणूस जगताना एक त्याची अपेक्षा असते की समाजानं त्याला काय आपण देणं लागतो समाजाचं, पण त्याला कुठून तरी एक अपेक्षा असते की नाही का समाजानं थोडंफार त्याची रिस्पेक्ट केली पाहिजे. त्या रिस्पेक्टच्या भुकेसाठी आणि आई आई आणि वडिलांच्या स्वप्नासाठी मी सरळ सेवेकडे वळालो.
किती वर्ष तुम्ही हे यश मिळवण्यासाठी झगडत होता?
स्पर्धा परीक्षेच्या या प्रवासात तीन ते सव्वा तीन वर्ष गेलेत माझी. मुलं सांगतात की बाबा पहिल्याच अटेम्प्टला झाले, असं काही नाहीये. भरपूर ठिकाणी अपयश आले मला, असं काय नाही. अपयशां ते म्हणतात ना की अपयशांच्या पायऱ्या चढल्यानंतर यशाचं शिखर ब बघता येते. त्या अनेक अपयशांच्या अपयशांचं ठेच खाल्लेत आणि त्यानंतर आज जे जे यशाचं जो सुवर्ण शिखर दिसतोय मला तो ते त्यामागचं कारण आहे तेवढं.
तर एक सांगा की मगाशी बोलताना सांगितलं अपयशाच्या अनेक पायऱ्या, पण कितव्या पायरीवर तुम्हाला हे यश मिळालं?
राज्यसेवेचे दोन तीन अटेम्प्ट दिलेत, त्यानंतर कंबाईनचे तीन अटेम्प्ट दिलेत आणि हा सरळ सेवेचा माझा चौथा अटेम्प्ट होता. हे तसं बघायला गेलं तर ते तीन तीन सहा आणि हे दहावा, म्हणजे दहा पायऱ्या चढल्यानंतर अकरा नऊ पायऱ्या चढल्यानंतर दहाव्या पायरीवरती हे मला यश मिळाले.
कोणत्या म्हणजे परीक्षा तुम्ही कंबाईन मध्ये दिल्या?
राज्यसेवेचे तीन अटेम्प्ट दिले. त्या तीन अटेम्प्टमध्ये पण बऱ्यापैकी थोड्याफार मार्कानं पण राज्यसेवेचे म्हणजे प्री क्वालिफाय झालो नाही. त्यानंतर कंबाईनला पण असं झालं, एकवीस बावीसचा पण अटेम्प्ट गेला. त्यानंतर तेवीसला गट ब आणि गट क साठी एकच परीक्षा झाली. त्यात पण असं झालं की ग्रुप सी साठीचं जे कट ऑफ असतात क्लर्क आणि टॅक्स असिस्टंटसाठी ते क्लिअर केले ते, पण जो टायपिंग किंवा शैक्षणिक अर्हता लागते त्या अर्हता नव्हती माझ्याकडे, टायपिंग सर्टिफिकेट नव्हतं. त्यानंतर पी एस आय माझ्या सव्वा दोन मार्कानं म्हणजे म्हणजे हुकलं, तिथं प्री निघली नाही माझी. मग असं जर तोही अटेम्प्ट गेला. त्यानंतर सलग दोन वर्ष कोणतेच म्हणजे पेपर होत नव्हते. सरळ सेवेचं पेपर होत होते, पण असं वाटत होतं की बाबा आपला अभ्यास ज्या लेवलचा आहे त्या लेवलला आपण बाबा आपण ग्रुप सी साठी बहुतेक आपण सरळ सेवेचा साठी आपण बाबा सूट करत नाही. म्हणजे स्वतःला एक म्हणजे नाही का कॉन्फिडन्स असतो की बाबा आपण कमीत कमी गट ब किंवा गट अ दर्जाचे बाबा आपण डिझर्व करतो स्वतःला. पण घरची परिस्थिती अशी होती की की लवकरात लवकर एक काही ना काहीतरी एक पोस्ट घेऊन एक सेटल होणं गरजेचं होतं. मग सरळ सेवेच्या पण परीक्षा येत होते. मग तलाठीची परीक्षा झाली, त्यात पण अपयश आलं. परत ग्रामसेवक, आरोग्यसेवक ह्या तीन परीक्षा दिल्या, त्यात पण अपयश आलं. मग ज्यानंतर शैक्षणिक अर्हता पूर्ण झाली, टायपिंग सर्टिफिकेट टायपिंगचे कोर्स पूर्ण केले, टायपिंग सर्टिफिकेट मिळालं. त्यानंतर जी पहिली परीक्षा आली ती बी एम सीची. बी एम सीची परीक्षा आली, आता ठरवलं की बाबा इथे तरी आपल्याला कमी नाही पडायचं. मग इथं कमी न पडता पूर्ण क्षमतेनं, जेवढी माझी क्षमता होती तेवढ्या क्षमतेनं भरपूर अभ्यास केला आणि परीक्षेला म्हणजे परीक्षेला उतरलो. आणि असं झालं की दोन वर्षाचे जे गॅप होता त्या दोन वर्षाचा गॅप म्हणजे मिटला तिथं, आणि जी दोन वर्षानंतर जी पहिलीच परीक्षा झाली बी एम सीची त्यात यश मिळालं मला.
शिवम, आता जी मुलं स्पर्धा परीक्षा देत आहेत, वेगवेगळ्या आहेत, तर त्या विद्यार्थ्यांना काय म्हणजे सल्ला देऊ शकता तुमच्या अनुभवातून?
सल्ला देण्या इतका तर मी मोठा नाहीये, पण एक मित्रत्वाच्या नात्याने एक सांगू शकतो की मुलांचं कसं असतं की राज्यसेवा करायचं ठरलं म्हणजे येताना एम पी एस सी करताना मुलाच्या डोक्यात एकच असतं की मला डी सी व्हायचं, पण जागा रिक्त म्हणा किंवा येणाऱ्या जागांची संख्या हे पाहता मला असं वाटतं की फक्त गट मला फक्त राज्यसेवाच करायची किंवा मला कंबाईनच करायची किंवा मला गटकच करायची असं डोक्यात न ठेवता मला वाटतं आपल्या कॅपॅसिटीनुसार किंवा आपल्या घरची परिस्थिती म्हणा किंवा आपलं एफर्ट्स म्हणा, हे प्रत्येक गोष्टीचा एक सारासार विचार करून एक ठरवावं की बाबा मी कोणत्या पोस्टसाठी सुटेबल आहे. किंवा जर मी गट म्हणजे राज्यसेवा करता करता जर मला गट ब भेटत असेल तर माझं गट टार्गेट असेल माझं गट, पण मला भेटते गट ब, मी म्हणतो की पहिल्यांदा ती घ्यावी, स्वतःला एक लाईफमध्ये थोडंफार सेट करावं आणि त्यानंतर पुढच्या परीक्षेचा अभ्यास करावा. म्हणजे स्वतःमध्ये
इथे येणारा प्रत्येकच मुलगा हुशार आहे. म्हणजे असं नाही की बाबा ढ येतात किंवा काय असं, पण प्रत्येकाने एक ठरवलं पाहिजे की बाबा मला सेट म्हणजे एक वयाची एक स्वतःला एक लिमिट घालून दिली पाहिजे की ह्या ह्या वयापर्यंत मला स्वतःला एक नोकरी पाहिजे. कारण लवकरात नोकरी लवकर नोकरी भेटणं हे सुद्धा एक चॅलेंजिंग राहिले आत्ताच्या पर परिस्थितीत. आता मी आसपास पाहतोय की खूप वयाची मुलं आहेत, पण त्यांचं ठरलेलं असतं की बाबा मला ह्याच परीक्षेत आणि हीच पोस्ट पाहिजे. असं न करता आपण आपल्यासोबत जे आपल्यावरती डिपेंडेंट आहे डिपेंडंट आहेत त्यांचा पण आपण थोडाफार कुठे ना कुठे तरी विचार केला पाहिजे. आणि स्वतःला जेवढं लवकरात लवकर आपण सेटल होऊ किंवा सेटल करू आपण स्वतःला, तेवढं बाकीच्यांसाठी चांगलं आहे. शेवट एवढंच सांगेन की आपल्या आपल्याकडे जेवढे बाण आहेत तेवढे बाण प्रत्येक ठिकाणी मारले पाहिजेत. ज्या ठिकाणी बाण बसेल तो ते ध्येय म्हणजे ती पोस्ट घ्यावी आणि तिथून पुढे दुसऱ्या पोस्टसाठीचा अभ्यास चालू करावा किंवा पुढे प्रयत्न चालू करावे.
शिवम, खरं तर हा फार मोठा संघर्षमय प्रवास होता. स्पर्धा परीक्षेत उतरून ते मिळ यश मिळवणं आपण म्हणतो तेवढा प्रवास सोपा नाही, कारण स्पर्धा परीक्षेतील यश केव्हा मिळेल हे सांगता येत नाही. पण त्यासाठी तुम्ही एक आव्हान म्हणून ते स्वीकारलं आणि त्या आव्हानातून तुम्ही यश मिळवलेलं आहे. पण हे सर्व करत असताना तुम्हाला सातत्याने कुणाची आठवण येत होती?
स्पर्धा परीक्षा म्हणजे स्पर्धा परीक्षेत उतरणं म्हणजे आपण म्हणतो ना की एक अंधारात उडी मारल्यासारखं आहे. तिथं इतकं अन अनपेक्षित क्षेत्र आहे की जिथं तुमच्या म्हणजे तुमची म्हणजे तुमचा कितीही अभ्यास असू द्या, तुम्ही कितीही हुशार असू द्या, तुमचं जरी नव्याण्णव टक्के हार्डवर्क असलं तरी एक टक्के तुमचं कुठं ना कुठं नशीब मॅटर करतं. ह्या एवढ्या सगळ्या अनपेक्षित गोष्टी असताना सुद्धा आपण त्या क्षेत्रात उतरणं, त्यासाठी महत्त्वाचं पा पाठीमागं जे बळ लागतं ते आई वडील आणि आपले जे रक्ताचे आहेत त्यांचं. आई गेल्यामुळे जे माझ्या मागं जे उभे राहिलेत ते माझे जवळचे माणसं म्हणजे माझे वडील, माझी बहीण आणि माझे भाऊजी, हे तीन व्यक्ती असे आहेत की ज्यांनी मला नेहमी पुश करत राहिले कधी. आणि स्पर्धा परीक्षा किंवा एम पी एस सीचं क्षेत्र किंवा स्पर्धा परीक्षेचं क्षेत्र हे असं आहे की जिथं तुम्हाला पहिल्याच प्रयत्नात यश येईल असं हे जी तुम्हाला शाश्वती नाही, म्हणजे पहिल्याच प्रयत्नात येईल किंवा येईलच ह्याची शाश्वतीच नाही आहे त्या क्षेत्रात. त्यासाठी तुम्ही ज्या टायमेला खाली पडतायत परत उभा राहताय, त्यासाठी प्रत्येक टायमेला ज्या टायमेला उभं राहताय तुम्हाला कुणा ना कुणाचं तर तुम्हाला पुश लागतोय. म्हणजे जोपर्यंत तुमच्या गाडीला कुठला तरी धक्का भेटत नाही तोपर्यंत तुमची गाडी रोडावरून पुढे जातच नाही. त्यासाठी जवळचे कोण असतील तर ते आई आई वडील आणि आपल्या रक्ताची माणसं आहेत, त्यांच्याशिवाय म्हणजे इथपर्यंत पोहोचणं किंवा आपले जवळचे मित्र असतात, त्या मित्रांशिवाय सुद्धा इथपर्यंत पोहोचणं सुद्धा अशक्य आहे. पण घरचे जर ठाम असतील, वडिलांनी मला सांगितलेलं माझं काहीही झालं तरी चालतं, पण महत्वाचं आहे की तुझी पोस्ट भेटणं. तुझी पोस्ट भेटणं माझ्यासाठी माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी भेट असेल. दिदीचं पण स्वप्न होतं किंवा भावानं काहीतरी करावं, म्हणजे हे सगळ्यांच्या अपेक्षा होत्या, प्रत्येकाच्या अशा आकांक्षा जपल्या आणि <clears throat> त्यांनी जे काही मला सपोर्ट केलाय, म्हणजे हे जे भेटले ते केवळ त्यांचं त्यांचंच यश आहे. माझा हार्डवर्क आहेच, पण त्यांच्या पाठिंब्याशिवाय हे भेटणं सुद्धा अशक्य होतं.
शिवमची बहीण ऋतुजा आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहे. खरं तर आईच्या नंतरची भूमिका बजावली आणि आईचीच भूमिका त्याने घेऊन शिवमच्या पाठीशी उभं राहिली. काय वाटलं तुम्हाला या यशाबद्दल शिवमच्या?
नमस्कार. आज त्याचं यश पाहून खूप अभिमान वाटतो की त्यांनी माझ्या आईचं स्वप्न पूर्ण केलं, वडिलांच्या कष्टाचे चीज केलं. इतके म्हणजे त्याला खूप वाईट प्रसंग आले, पण त्या वाईट प्रसंगांना तो म्हणजे डगमगला नाही आणि त्यांनी प्रयत्न करून पोस्ट मिळवली. आज समाजामध्ये माझ्या वडिलांकडे बघताना एक बँकेचे शिपाई किंवा एक पिग्मी एजंट म्हणून बघितलं जातं, पण आज त्यांनी ही पोस्ट काढून बृहन्मुंबई महानगरपालिकेत एक्झिक्युटिव्ह असिस्टंट म्हणून पोस्ट काढली, तर आज माझ्या वडिलांकडे किंवा आमच्याकडे पण बघण्याचा दृष्टिकोन समाजाचा बदलेल की बाबा नाही का एक अधिकाऱ्याचे वडील हे अशी त्यांची पण ओळख होईल. आणि आम्ही पण म्हणजे नाही का सार्थ अभिमान वाटतो की त्यांनी आज आम्हाला ती संधी दिली की नाही का एका अधिकाऱ्याची बहीण म्हणून ओळख करून दिली.
शिवमचे वडील आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत. अण्णा, काय सांगाल तुम्ही तुमच्या मुलाच्या यशाबद्दल?
यश त्याला अतिशय परिश्रम त्यांनी त्या कष्टाचे त्याला फळ मिळालेलं आहे. आज अतिशय प ह्याच्याहीपेक्षा त्यांनी पोस्ट कमवण्यासाठी आणखीन प्रयत्नशील राहावं आणि एक जे पहिले कष्ट घेतले तसेच कष्ट घेऊन माझ्या के झालेल्या ह्या कष्टाबरोबर माझ्या पण कष्टाचं त्याला त्यांनी साध्य होईल असं पुढची पोस्ट घ्यावी ही माझी त्यांना सांगणं आहे.
अण्णा, एक सांगा की खरं तर मुलं स्पर्धा परीक्षेत उतरतात त्यावेळेला सगळा आर्थिक ताण वडिलांच्यावर पडत असतो, तर हा ताण तुम्ही कशा पद्धतीने सोसला किंवा?
त्याच्या आईचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी मी सांगितलं होतंच त्यांना की तुम्ही बाकीचं आर्थिक ह्याचं मला किती श्रम करावे लागले तरी मी कमी पडणार नाही, त्यात तुम्ही फक्त पोस्ट कमवण्याचं तुम्ही तेवढं ध्येय आईचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तेवढं प्रयत्न करा, हीच माझी इच्छा आहे.